पन्नास किलो वजनी गट कुस्तीत राहुल शेवाळे अजिंक्य. पैलवान राहुल शेवाळे परशुराम विद्यालय राशिवडेचा विद्यार्थी. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धा शिंगणापूर येथे झालेल्या पन्नास किलो वजनी गटात श्री परशुराम विद्यालय राशिवडे बुद्रुक.
हा विद्यार्थी भविष्यात ऑलिम्पिक पद विजेता होईल असे त्याच्यात पोटेशियल भरलेलं आहे. शांत संयमी वर्तन, पहिल्या दहा ते वीस सेकंदात तो आपल्या प्रतिस्पर्धीचे पाणी जोखतो. भले एखादा प्रतिस्पर्धी वजन व ताकदीने वरचढ असेल तर कौशल्यावर व डावावर तो प्रतिस्पर्धीला चितपट करतोच. त्याने जे जे डाव खेळले त्यावरून गुरुने शिकवलेले तो आत्मसात करतो व ते वास्तव्यात शंभर टक्के आणतो हे दिसून येतं. यात त्याच्या गुरुचेही मोठेपण व कर्तृत्व दिसून आलं. थंड डोक्याचा हा बाल कुस्तीपटू भविष्यात नक्कीच आपल्या कोल्हापूरचे नाव अखिल भारतात गाजवेल असे वाटते. ही फायनलची मॅच होती. त्या अगोदरच्या फेरीतही त्याने नेत्रदीपक डाव टाकले. शिक्षक Shivaji Patil, Bhimrao Patil, R G Dawari, S A Ingawale, R V Vardhan, मुख्याध्यापक कुंडलिक हातकर, वस्ताद आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सागर चौगले यांचे मार्गदर्शन लाभले. तर गटविकास अधिकारी संदीप भंडारी, गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाने, शिक्षण विस्तार अधिकारी ज्योतिराम पाटील, एन डी आयरे, केंद्र प्रमुख सुरेश कुसाळे, सरपंच, सर्व सदस्य, पदाधिकारी, ग्रामस्थ यांचे प्रोत्साहन लाभले. राहुल याचे गुरु व कुटुंबियांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.